तर आम्हाला वहिनी आमच्या चहा बनवीत आहे. चहा तर काय तयार झालेला. अरा रा रा रा,
दूध संपलेलं आहे.
दूध संपले म्हणून आम्ही आता काळा चहा पितोय. तो काळा चहा एक नंबर असतो उलट त्या म्हणतात. तर चहा आपल्याला आलेला आहे. तर सावळ्या हो पण आज घरी आलेला आहे. तर सावळे हो, पाऊस चालू आहे आणि त्याच्यामध्ये आतला असा काळा चहा पितोय, तर कसं वाटलं पाहिजे तुला भाऊ? तुला कसं वाटलं पाहिजे भाऊ? काय पाहिजे तुला अजून? भजी पाहिजे का तुला?
सोन्यान पिवळं म्हणते त्याला.
कशावर?
सोन्यान पिवळं झाले का वाटतं.
आज सुट्टी आहे.
हां.
आणि घरच्यांना थोडा वेळ द्यायचा आहे.
अच्छा, ठीक आहे, द्या. तर मित्रांनो, आमचा पूल पाण्याखाली गेलेला आहे, तरी तो आम्ही आता बघण्यासाठी चाललो आहोत तिकडं. आम्ही मित्रांनो आता इथं आलोय, आवर बघायला आलोय. आमचा पूल पाण्याखाली गेलेला आहे. तर आम्ही आता आमची गाडी चालली. जिंदगीला इथं लागलेत घोडे. ही पण गाडी गेली, पण आमची गाडी काय चालू आहे ना इथं बघा. आमच्या दूधवाले भाऊ बाबा, गाडी बंद पडली. ऋषी भाऊची आज आंघोळ झाली. आगडावर काय चालू आहे आपलं? पावरीला आहे का? हा, नाही जात गाडी.
गाडी जात नाही पलीकडे.
तुम्ही कसे आले मग?
आम्ही गेलोच नव्हतो.
बापरे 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 बापरे. एवढं पाणी असताना सुद्धा लोक गाडी गेली. तर आम्ही आता इथं पाणी बघायला आलो आहे. तुम्ही बघू शकता, पुलाला खूप असं पाणी आलेलं आहे. तर पूल काय बुडाला नाही आमचा, पण आमचं इथं तोंडावरतीच पाणी आहे खूप सारं. पाण्याचा प्रेशर आहे. मित्रांनो, बघू शकता, हे आपले यश भाऊ. यश भाऊ, तुम्ही आज भैया कामावर गेलते, काय विषय नक्की तुमचा?
काय नाही विषय आमचा, कामं करावे लागतात, कष्ट करावे लागतात मित्रा.
मग तुम्ही आज एवढं पुलाला पाणी असताना सुद्धा तुम्ही कशी काय कामावर गेले, मला सांगू शकता का?
जावं लागतं, काठी गाडी आम्हाला पण.
आणि तुम्हाला एवढं पाण्याचा अंदाज नाही आला का? तुम्ही डायरेक्ट गाडी घातली, एवढ्या एवढ्या पाण्यात तुम्ही गाडी घातली.
ऑलरेडी आम्ही जेव्हा गेलो तेव्हा पाणी कमी होतं मित्र.
तर आपले यश भाऊ आपल्याला भेटले आहे, बघू शकता. यश भाऊ.
बोला.
चला, आज आम्हाला तुमच्यातर्फे पार्टी मग.
चला करूया.
आपले ऋषी भाऊ बघा तिथं बघत बसले ते, पाणी किती आहे, कसं काय. तर मी इथं आलेलो आहे.
फुल पाणी आलंय. अरे, तिकडे रस्त्याला तर फुल पाणी ते पाणी. रस्ते चेंज चेंज करीत आलोय मी तर.
तरी आपले आप्पा गायके त्यांचं हॉटेल आहे. त्या हॉटेलला, त्यांचं हॉटेल आता वरती उचलून घेतल्यापासून त्यांच्या इथं पाणी येत नाही. तरी काय सांगता येत नाही कधी काय होईल. भैया सारखे सकाळ सकाळी कामावर गेले, नदीला पाणी म्हणून आला घरी परत. इसको बोलते हैं भैया, यूपी बिहार से मंगाया भैया ये भैया. बघा, हात डायरेक्ट धूम पिक्चर सारखा गेला, डायरेक्ट बुम गेली गेली म्हणून.
हे नवीन पूल बांधलाय, पण काय?
नवीन आमचा नवीन पूल बांधलाय तरी त्या कोपऱ्यावरती पाणी असतं. इकडून काय प्रॉब्लेम नाही. इथं पूल पूल खूप हाईटवरती आहे, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही एवढा.
नशीब ते बोगदा नाहीये, नाही तर तो प्रॉब्लेम तर एक होताच.
रिस्क घेतात पाण्यामधून, काय गरज पडली. हे आपले धूम पिक्चर सारखे, धूम फाय सारखे इथून गाडी एवढी जोरात पळत आणली, तर आता ते एवढ्या पाण्यातून बघा कशी चालले ते. मयर, तुझा प्रवास कसा वाटला तुला? वाट लागली. एवढ्या पाण्यातून आमचे भाऊ कामाला गेले, 1000 रुपयाच्या हजेरीसाठी कामावर गेले. बघा बघा, इथे त्याचा टोल सावळा. हं? याला म्हणतात कष्ट, चिकाटी. तसा तो चिकट पण आहे, चंगटा आहे बघा बाळ्या.
Harmanı, baba nerede çarşafım? Gördüğüm bu paketler benim dermanım.
तर या बाळ्याला आम्ही विचारलं, तुला घरी यायचं का नाही? तर हा म्हणतो का तुम्हाला जॉबला नाही जायचं का? बघा, तरी पण एवढं पाणी तरी हा बोलतो जॉबला नाही जायचं का? हं? कामगार, आपले कामगार चाले कामाला. बापरे बापरे बापरे. तर मित्रांनो, आमचा पाण्याचा पॉईंट आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्या पाण्याच्या पॉईंटच्या इथं एवढं पाणी आलंय, बाळा भाऊला भीती वाटते की इथे बिबट्या बिबट्या येईन म्हणून.
आम्ही किती संघर्ष एका व्हिडिओ साठी करतोय. हा विकास, बोलो.
काय तो संघर्ष?
हा, बोलो.
बघा, एवढा संघर्ष ऋषी भाऊ पण आहे आमच्या संग.
बोलो बोलो की.
तर आम्ही आता अमेझॉनच्या जंगलातून चाललोय बाहेर. संघर्ष बघा मित्रांनो, आमचा जो संघर्ष. आमचे बाळा भाऊ ही छोटी नदी पार करताना बघा. ये बापरे.
चालले चेतक होते बघा, पाणी बघायला झाले. तर विजय हो काय आपल्या संग आलेला नाही आऊर बघण्यासाठी, तर तो म्हणला मी माझ्या बायको सगळंच थांबणार बघा. आणि ही पल्लवी राणी मित्रांनो, पल्लवी राणी आमदार झाली आहे 200 रुपयाच्या हजेरीसाठी. आणि हे मित्रांनो घराच्या बाहेर येत नाही.
काय बाहेर येत नाही ती.
तू इथं सांगणार ना संभव. बघा ही ऑरेंज आंटी सकाळ सकाळ तिच्या मैत्रिणीला गेल्याशिवाय तिचा दिवसच जात नाही. बघा कशी असते, वा वा. आमची आरू पण आता आरू बघा झाली वहिनी संग. हा, बापरे किती पाणी
पुलाच्या वरून पाणी चाललंय.
वरून चालले काय? मग तुम्ही कुठून आले? हा? आमची आरू फ्रेंच फ्राय खात आणि हे ना आरू आवडतो ना तुला आरू फ्रेंच फ्राईज? सनी विलाचे ओनर संग्राम भाऊ आपले फार्मस डोळ्यामध्ये बघताना बघू शकता, मग आमचं फार्मस पाण्याखाली गेले. सगळी गँग आले आवर बघण्यासाठी. आणि आमची आरू, आरू हायकर हायकर ना, हा, सगळे आले आवर बघण्यासाठी आल्यात. इथं आमचं शेत आहे, हे शेत, हे अख्खं शेत आमचं झाकून गेलेलं आहे, काही दिसत नाही इथं. आमची हिर पण दिसत नाही इथं. इथं हिर आहे बघा, हे आमचं शेड आहे पाण्याचा. बघा ही पाणी बघण्यात आल्यात. गाव की छोकरी.
येतं का पोहता येतं का ना? हा, मॅडमला व्हिडिओ पाठव. मॅडमला म्हणा, आम्हाला व्हॉट्सअपला जेवण पाठव आता.
अजय भाऊ, हा वळक बुदवडे जाणार रस्ता आणि हा आमच्या गावाला वाडीवर जाणार रस्ता आणि हा कामशेतून आमच्या गावाला येणार रस्ता. बघू शकता मित्रांनो किती पाणी साचलेलं आहे. तर गोट्या भाऊ, इथे एवढं पाणी साचलेलं आहे तर तुला काय म्हणायचं यावरती?
काय आता पूल आमचा बारीक पडला, पूल मोठा झाला, पाणी जास्त झालं, त्याच्या अलीकडून पाणी जातं, इथे पण सगळं पाणीच पाणी, जायचं यायचं वांद झालं सगळं.
अच्छा
आणि मेन आमचं बाजार कामशेत, बाजार काय आणायचं म्हणलं तर आमचं तिकडे जायचंच अवघड झालं.
अच्छा,
त्याच्यामुळं आता आम्ही सगळी इथंच पाण्याचा आनंद घेतोय.
पाणी अतिवृष्टीमुळे खूप पाणी झाले आणि त्याच्यामुळे दोन्ही पूल पाण्याखाली गेले आणि येण्या जाण्याचा पूर्ण 9 गावाचा रस्ता बंद झालेला आहे.
घरापर्यंत पाणी आलेलं आहे. पूल तर बुडालेला आहे. शंकराचं देऊळ संपूर्ण येडा मारलेला आहे. या काय आपली.
रेल्वे लाईन टाटाची तीच फक्त मोकळी आहे, नाही तर संपूर्ण पाण्याखाली वाडुळ गाव आहे.
आपले आर्यनची पोल्ट्री इथं पाणी खाली गेली आहे, त्याच्या कोंबड्या पण वाहून गेले ते. काय आलं?
आर्यन शेटच्या कोंबड्या वाहून गेले ते 50-60, त्याची भरपाई द्यावं सरकारने.
ठीक आहे, कोणत्या सरकार सांगायचं?
शिंदे सरकार.
500 कोंबड्यांना किती अंडे येतात? 200.
यो यो.
एक अंड कितीला आहे?
2 रुपयाला.
अरे दोन ना 8ला अंड आहे.
अरे अंडा मिनिटं काय?
मी माझं दुकान आहे, मी 8ला अंड. आपले वाडव्याचे सरपंच या प्रवीण भाऊ, तुम्ही काय सांगू शकता?
खूप बिकट आहे, सांगता येत नाही काय होऊ शकतंय.
हा हा, काय होऊ शकतं म्हणजे काय काय होणार आहे इथे? काय लग्न होणार आहे कोणाची?
एक तर एक चिकन आणि काही आणायला लागेल आणि
हा?
गुरुवार आहे, गुरुवार.
जायला फार्म हाऊसला जावं लागेल आता.
गुरुवार आहे, गुरुवार. तू का
चालतंय आम्हाला काही होतंय कायच सोमवार करा तुम्ही, चला गो.
गुरुवार. चला चला चला.
मनोहर शेठ, तुम्ही इथं शेतात एवढं काम करता. सुदर्शन त्याचे मोठे भाऊ इथं आपले शेठ सारखे आपले कामच वाटतं ते. आणि शेजारी डायमंड किंग आहे, तिथं काय बोलायच नको, फुल पैसेवाले माणूस आहे.
नाच करतो काय आपला?
सनी भाऊंचे फार्म हाऊस इथं, ते पण पाण्याखाली गेलेलं आहे. अक्षय भाऊ आपले भात लावतानी बघा, इथं एवढं पाणी आलं त्यांना त्यांचं घ्यान देणं नाही, तरी पण आपलं भात लावायच पाहिजे त्यांनी पहिलं. हा मित्रांनो, ह्या वर्षी एवढं पाणी वरती आलेलं आहे की फार्म हाऊसला पण टच झालेलं आहे. हे बघा आपले मुकुंद भाऊ तिथं काय करतात काय माहिती, वाचवायचं काम चालू आहे त्यांना, माणसं गुतले ते. मित्रांनो बघू शकता सन्नी विल्ल्याचं ते झाड पण पडलेलं आहे. बघू शकता मित्रांनो, एवढं पाणी आलेलं आहे, तर एवढा विल्ला बुडलेला आहे. काय म्हणू शकता याच्यात तुम्ही? एवढं पाणी, बापरे.
हम पहुंच गए हैं सनी विला पे और इधर बहुत तेज में हो गई है, ये झाड़ भीड़ टूटेला है और पूरा पूरा बारिश फुटेला है.
तस अभी इधर सन्नी विल्ला के ओनर आ गए संग्राम भाऊ, तो आप क्या बोल सकते?
काय नाही, टेन्शन आलेलं आहे खूप मला.
तो हम इधर आज स्टे करने वाले हैं, तो हम इधर रुक कर
नुकसान होण्याची शक्यता आहे.
इथं आमच्या छोट्या छोट्या नाव बघा, एवढं पाणी माझ्या लाईफमध्ये फर्स्ट टाइम आलेलं आहे. हा सौरभ, एवढ्या पाण्यातून तुझा काय जीव खालीवर होतोय? तर मित्रांनो इथं खूप पाणी झालेलं आहे, सनी विल्ला अक्षरशः पाणी खाली गेलेला आहे. तुम्ही बघू शकता सनी विल्लाला किती पाणी आहे, सगळीकडून पाणी आलेलं आहे. तर बघा आता आम्हाला इथं यायचा रस्ता पण दिसत नाही, खाली कुठं पायरी आहे काय ते पण माहीत नाही. बघा किती पाणी आलंय फार्म. आपण कसं आलो ते तुम्ही सांगू शकता का? आपले सौरभ भाऊ तिथं काय शोधते तुम्हाला तेच माहित नाही.
ये जगह बेहद खतरनाक है। पानी का बहाव बहुत तेज है। यहाँ तो मौसम भी कड़ी परीक्षा लेता है। इसे पार करना आसान नहीं है। यहाँ एक कदम आगे बढ़ाओ तो दो कदम पीछे आ जाते।
हे बघा सोन्या, खूप आवड आहे.
कुत्रा उपाशी मरताना त्यांना आवडत नाही.
चला इकडे इकडे
खायला घातलेलं बघा. काल धरून आपला कुत्रा उपाशी हो, काळा कुत्रा. काळा कुत्रा उपाशी असल्यामुळे त्याला त्यांनी कालचा परतलेला भात खायला घातलेला आहे.
आऊर आलाय, बघू शकता मित्रांनो, एवढा मोठा हा मुलगा डायरेक्ट आऊर आलाय याच्यामुळं.
आलाय तो.
फोन घरी आहे माझा फोन.
इथं आजा भावाला गाडी धुवायला पाणी कमी पडत होतं, आला खाली गाडी धुवायला आणि तिच्या आवराला पाणी धुवायला. मला असं वाटतं ही होडी घेऊन आम्ही इंद्रायणी नदीमध्ये जावं रेस्क्यू करण्यासाठी. बघा इथे एवढं पाणी आहे ना, या पाण्यामधून घेऊन जावं असं वाटतंय ती होडी. जीव मुठीत घेऊन आम्ही इथं प्रवास करतोय.
पाणी
अन्नाची गाडी ते रेस्क्यू करताना त्यांच्या फार्मसकडं, त्यांच्या निवासस्थानाकडं आणताना गाडी.
आता मात्र आता आपली चडी भिजायला लागली आहे. जरा सावकाश.
वरून नदी आली ना, अडलं ना सगळं पाणी.
चुकेगा नाही साला, तरी पण पूल आपला थाटामाटा उभा आहे. इंद्रायणी नदीचं पात्र एवढं मोठं झालेलं आहे की सगळं बुडलेलं आहे. तर लोक बघा कशी त्या बिल्डिंग मध्ये दिसली का, कशी बघते ते बघा. कपडे सुकवतात का काय सुकवतात काय माहित नाही. बघू आता एवढं इथं भयानक पाणी आलेलं आहे. हे आमचं मंदिर आहे मित्रांनो. तर इथं फर्स्ट टाइम एवढं पाणी आलंय बघा, इतिहास घडलेला आहे. ही आमची शाळा आहे, मराठी शाळा आमची. तर बघू शकता मी एवढं पाणी खतरनाकमध्ये एवढं पाणी आलेलं आहे बघा. आता तर खूपच पातळी वाढली पाण्याची, सगळी काय तळ तळ आले, तळ तळ. रेस्क्यू टीम आलेली आहे मित्रांनो इथं आमची. तर मंदिरामध्ये 4-5 लोक अडकली फॅमिली.
होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा.
उशीर सोडतोस काय धीर, रात संपता पहाट होई रे पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. हो फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा, सपान गाठीला धरत वेठीला कशी रे सुटावी आशा. अवसेची रात नशिबाला, पुनवेची गाठ पदराला. होईल पुनव मनाशी जागव खचून जाऊ नको, येईल मुठीत तुझ्याही आभाळ माघार घेऊ नको. उगाच भयान वादळ वाऱ्याच्या पाऊल रोखू नको. साध घाली दिस उद्याचा नव्याने सार गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला.
हो
दे जरा उशीर सोडतोस काय धीर, रात संपता पहाट होई रे पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
बघा, कामं चालेल तरी कार्यक्रम काय सुटाना.